राज्य सरकारचा मराठा आरक्षणासंदर्भातला निर्णय झाल्यानंतर वकील असीम सरोदे यांनी आपला आवाज न्यूज चॅनलला खास मुलाखत देत त्यावर भाष्य केले. मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारने आज विशेष अधिवेशन घेत मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून हा निर्णय कायद्याच्या चौकटीत टिकणार का याबाबत कायदेतज्ज्ञ असीम सरोदे नेमकं काय म्हणालेत पाहुयात.
मराठा आरक्षणासंदर्भातला त्यांनी जो निकाल लावला त्याप्रमाणे दहा टक्के आरक्षण जे आहे ते देण्यात येणार आहे. आपली प्रतिक्रिया काय ह्याच्यावर?
शैक्षणिकदृष्ट्या मागासांची यादी तयार करणं, ती यादीत ठेवणं आणि त्यानुसार शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणाच्या आधारावर नोकऱ्यांमध्ये, शिक्षणामध्ये आरक्षण देणं अशा प्रकारचे अधिकार राज्य सरकारला भारतीय संविधानातल्या तीनशे बेचाळीस के या कलमानुसार आहे आणि त्याचा वापर करून आता सरकारने अशा प्रकारे काही कायदा आणण्याचा प्रयत्न केलेला आहे असं दिसते. परंतु हा जो दहा टक्के कोटा आहे तो देताना दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आपण लक्षात घेतल्या पाहिजे. पहिली म्हणजे त्या दहा कोट्या दहा टक्के कोट्या अंतर्गत त्यांनी म्हटलंय की विना अनुदानित खाजगी शिक्षण संस्थांमध्ये सुद्धा आरक्षण देण्यात येईल. एकतर ज्या शैक्षणिक संस्थांना सरकार काही अनुदान देत नाही त्यांना तुम्ही जबरदस्ती करू शकता का की तुम्ही आरक्षण सुद्धा द्या, हा मुद्दा महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे कदाचित खाजगी शैक्षणिक संस्था सगळे याबद्दलचं आव्हान उच्च न्यायालयामध्ये देऊ शकतात. दुसरी गोष्ट अशी आहे की जो त्यातला परिच्छेद बारा आहे तो खूपच महत्त्वाचा आहे की जात प्रमाणपत्र आणि वैधता आवश्यक असणार आहे जर अशा प्रकारचं दहा टक्के आरक्षण पाहिजे असेल तर. आता जात वैधता म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट घेण्याची प्रक्रिया जेवढी किचकट आहे की यापूर्वी ज्यांनी कास्ट व्हॅलिडेशन करण्याचा प्रयत्न केला त्यांना माहिती आहे. आता परत एक भार त्यांच्यावर टाकण्यात आलेला आहे की जात प्रमाणपत्र आणि वैधता त्याची प्रमाणपत्र घेऊन मग हे दाखवायचं की मराठा आम्ही आहोत, कुणबी आम्ही आहोत आणि मग तुम्हाला त्या दहा टक्केमध्ये आरक्षण मिळेल, अशी अशी जी परिस्थिती आहे. तर ते आता सध्या स्वतंत्र संवर्गातून दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे, ते टिकाऊ कसं होणार हा प्रश्न आहे. आणि म्हणून मला असं वाटते की <coughs> उन्नत आणि प्रगत गटात मोडणारा मराठा चौऱ्याऐंशी टक्के आहे असं एकीकडे या अहवालात म्हटलेलं आहे, तर दुसरीकडे म्हटलं आहे की शेतकरी आत्महत्या करणाऱ्यांमध्ये महाराष्ट्रात चौऱ्याण्णव टक्के मराठा समाजाचे शेतकरी आहे, जी कम्प्लिटली दिशाभूल करण्याची गोष्ट आहे. कारण की सगळ्या सर्वाधिक आत्महत्या विदर्भात झालेल्या आहेत. विदर्भामध्ये मराठा समाजाचं बाहुल्य कमी आहे, कुणबी समाज जास्त आहे आणि जे शेतकरी कुणबी समाजाचे आहेत त्यांनी आत्महत्या करण्यात त्यांचं एक क्रमवारीत आपण पाहतो की प्रमाण जास्त आहे. त्याच्यामुळे दिशाभूल करणारी आकडेवारी कदाचित गोळा केली का हा प्रश्न तयार होतो. दुसरं असं आहे की अपवादात्मक परिस्थितीत आरक्षण लागू करणार असं सांगितलं, कारण की इंदिरा सहानीच्या केसमध्ये सांगण्यात आलं होतं की पन्नास टक्केच्या वर आरक्षण मर्यादा जायला नको आणि दहा टक्के आरक्षण वाढवून दिलेलं असेल आणि त्याच्यावर पन्नास टक्केच्या ते जात असेल तर विशिष्ट अपवादात्मक परिस्थितीमध्ये ते आरक्षण देण्यात येऊ शकते, पण केवळ गरीब आहे म्हणून आरक्षण मिळू शकणार नाही. आणि म्हणून मग क्रायटेरिया काय आहे तो सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेपण आहे का? आता हे घाईघाईने जे काही आरक्षण मागासलेपण जाहीर करण्याचा प्रयत्न केलेला आहे तो पुन्हा टिकाऊ होणार का हा प्रश्न आहे. चांगली गोष्ट एवढीच आहे की दोन हजार अठरामध्ये मला वाटते उद्धव ठाकरे सुद्धा सरकारमध्ये होते आणि त्यांनी भोसले आयोग जो नेमलेला होता त्या भोसले आयोगाची बरीचशी आकडेवारी जी अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीने तेव्हा तयार करण्यात आली होती त्याच्याच आधारे विधेयक केलेलं आहे. त्यामुळे आत्ताच्या सरकारने हे विधेयक केलं आणि आपण सगळं श्रेय घ्यायचं असं होऊ शकत नाही, कारण की दोन हजार अठरामध्ये तयार केलेली आकडेवारी वापरलेली आहे आणि म्हणून मला वाटते तरी सुद्धा त्याच्यामध्ये काही गोष्टी आहेत ज्या अपवादात्मक परिस्थिती म्हणजे काय हे स्पष्ट नसल्यामुळे मग अपवादात्मक परिस्थिती काय समजायची, मग कुणाला आरक्षण देणार, असे सगळे गुंतागुंतीचे काही मुद्दे आहेत. आणि म्हणून हे आरक्षण टिकाऊ झाल्याशिवाय, कायदेशीरतेच्या चौकटीमध्ये हे आरक्षण योग्य आहे असा निकाल आल्याशिवाय कोणीही गुलाल उधळणे, लगेच आता काहीतरी सेलिब्रेशन करणे, बँड लावणे, फटाके उडवणे असं कोणी करू नये, कारण की आतापर्यंत अनेकदा आरक्षण हे जेव्हा चॅलेंज करण्यात आलं तेव्हा ते टिकाऊ ठरलेलं नाही आहे. म्हणून मला वाटतं लोकांनी उत्साह जो आहे तो थोडा वेळ थांबवून ठेवावा, कायदेशीर चौकटीत ते आरक्षण टिकते काय बघावं आणि त्याच्यानंतर उत्साह जरूर साजरा करावा.